अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 20 नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे गुरु आनंदाचा कंद भाग 2. समुद्राचे आणि चंद्राचे नाते म्हणजे पिता पुत्राचे. पूर्ण उमललेला चंद्र बघून सागराला भरती येते, त्याला कारण आपला पुत्र पाहताच प्रेमाचा कळवळा व आनंद होतो. हे गुरुराया, तसे कर. हृदय कमलावर त्या सिंहासनावर तू बसावे, मग अवघे समाधान होईल आणि विषय वासनेची खोड मोडेल. उत्पत्ती स्थिती लय कृपा अथवा कृपालय या सर्व स्थितीमध्ये असणाऱ्या गुरुवरा तुला माझे नमन असो. गुरु शब्द म्हणजे साक्षात ओंकार, त्यात भूत भविष्य वर्तमान सामावलेले असते, अशी त्यांची वाणी असते. समोर साक्षात सूर्य असताना दिवावात कशाला शोधता? मी तर त्यांच्या पुढे केवळ काजवा आहे, माझे बोल बोबडे तरीही तुम्हावर ते ओझेच आहे. मात्र हे ओझे माझे नाही, तुझा तूच सांभाळ. तुमच्या आधारे वेडी वाकडे उत्तरे बोलतो आहे, हे गुरुराया सत्य करा. तू भक्तवत्सल आहेस, मी अज्ञानी पतित. माझा प्रमाद उपमर्द माफ नाही, ही गोष्ट सावरून घे. श्री गुरूंचा सेवक काया वाचा मनाने शरण आलेला आहे, मग त्याला स्वानंदाचा धनी करतात, ते चक्रवर्ती वरती सम्राट करतात. हे आपल्या भाग्याने दुभते झाले आहे. वत्साला पाहून गाय जशी पाणावते तशी गुरु यशवंताची गायीसारखी अवस्था झालेली आहे. असे कितीतरी रंजलेले, गांजलेले, पीडलेले, पिचलेले तुझ्या पायी लागले, या सर्वांचा तू उद्धार केलास. कोणी भोगी, त्यागी, वैरागी, नाथी, संसारी, जोगी जागोजागी आश्रमी दिसतात, त्यांचा तू मार्गदर्शक होतोस. स्वानंद सद्गुरु तूच आहेस. हा बक नव्हे, हा हंस नव्हे, तर हा परमहंस आहे. लक्षावधी येथे विसाव्यासाठी येथील हा दयेचा सागर आहे. या समुद्राचे स्नान मिळताच कोटी यज्ञाचे पुण्य प्राप्त होते. इथे न्यून्य काही नाही, कारण तो कल्पद्रुम आहे आणि परमहंस आहे. देवाने दिलेले सरत नाही, माणसाने दिलेले पुरत नाही. भक्तांना मात्र देवाने आयते दिलेले निधान पावलेले आहे. मग त्यांचा देवच यशवंत झाला. भक्तांनी सर्व भाव श्री गुरूंच्या चरणी अर्पण केला, तिथे ढोंग नाही, सोंग नाही.
संसार दुःखाचा असतो, परमार्थ आनंदाचा असतो. तो दुःखाचा संसार दो दो हाताने करायचा तेव्हा कुठे एखादा मधाचा सुखाचा थेंब मिळतो. श्रद्धा आणि सबुरी नित्य काहीतरी सेवा करावी, मग सुखाची भाकरी मिळेल यात संशय नाही. कारण कृपा करणारा गुरुवर आहे. हे गुरुराया, तू त्रिभुवनात निवास करतोस, शेषावर निसतोस, भक्तांच्या हृदय कमलावर तुझा वास असतो. आई जशी बालकांना सांभाळते तसा तू आपल्या लेकरांना सांभाळीत आहेस. हे करुणानिधी यशवंता, गुरूंचे स्मरण व्हावे, नाम गुरूंचेच घ्यावे, भक्तिवंदन त्यांनाच करावे असे स्वतः शिव पार्वती सांगतात. तो ब्रह्मानंद सुखदाता आहे, ज्ञानभूमी यशवंत आहे, आकाशासारखा विशाल आहे. हे सद्गुरू, तुला नमन असो. अशा नमनाने आपणास शांती मिळते, सर्व सुखाची विश्रांती प्राप्त होते. ती गोष्ट म्हणजे सद्गुरू यशवंत बाबा महाराज होय. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.